नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद संघटनेच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. आपण जाणून घेऊया मुळात त्यांची मागणी काय. सर, काय सांगणार? आपण अनेक वेळा शिक्षकांच्या संदर्भामध्ये उभे असतात. आज तुम्ही कुठले निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहात?
नमस्कार. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या वतीने जो 15 मार्च 2024चा शासन निर्णय या ठिकाणी शिक्षक निश्चितीसाठी करण्यात आलेला आहे, त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये या शासन निर्णयाच्या अनुषंगाने जवळपास 20 ते 25 हजार पदं या ठिकाणी शासन व्यवस्थेतून कमी होत आहेत आणि म्हणून आमची या ठिकाणी शिक्षण वाचवण्याच्या संदर्भातल्या धोरणाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातला जो याच्या पूर्वीचा शासन निर्णय होता 22चा, त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी शिक्षक निश्चिती व्हावी आणि महाराष्ट्रातले 20 ते 25 हजार शिक्षक या ठिकाणी कमी होत आहेत, त्यांना देखील वाचवण्याच्या संदर्भातलं आजचं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबरीने उभ्या महाराष्ट्रातल्या वाड्या वस्तीवर काम करणाऱ्या बालकांसाठीचे जे काही शाळा आहेत ते येणाऱ्या काळामध्ये निश्चित ओस पडतील अशा पद्धतीची आमची धारणा आहे आणि म्हणून बालकांचा मोफत शिक्षणाचा अधिकार हा हिरवला जाऊ नये याच्या संदर्भातलं देखील माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत मुख्यमंत्री महोदयांना आम्ही आजचं निवेदन दिलेलं आहे.
सर, काय कारण आहे की हा निर्णय घेण्याचं कारण काय शासनाचं, त्याचा उद्देश काय शासनाचा?
शासनाने हा जो निर्णय घेतला आहे, या निर्णयामध्ये विद्यार्थ्यांच्या संख्येचे जे निकष होते ते वाढवलेले आहेत. वास्तविक RTE नुसार जे निकष आहेत 30, 60, 90चे, ते बदलून 76, 120 असे निकष त्या ठिकाणी वाढवण्यात आलेले आहेत. RTE कायदा डावलून याच्या पद्धतीने निकष लागू केल्यामुळे अनेक शिक्षकांची पदं व्यपंगत होत आहेत आणि गरीब गरीब मुलं जी आहेत ती शिक्षणापासून वंचित होत आहेत आणि अनेक शाळांची पदं अतिरिक्त झाल्यामुळे अनेक शिक्षक कमी होतील आणि पुन्हा त्या शिक्षकांच्या समायोजनाचा प्रश्न पुन्हा प्रशासनापुढे उभा राहणार आहे.
सर, किती शिक्षक आणि हे येतील, कमीत कमी किती शिक्षक याच्यामुळे पदभार कमी होणार त्यांचा?
साधारणतः 25 ते 27 हजार शिक्षक या ठिकाणी कमी होणार आहेत संपूर्ण महाराष्ट्रामधून.
आणि नेमकी आपली पुढची भूमिका काय असणार आहे? जर हा निर्णय झाला तर याच्या पुढची भूमिका काय असणार?
आता सध्या तरी आम्ही आमच्या संघटनेमार्फत संपूर्ण राज्यभरामध्ये निवेदन देण्याचं काम करत आहोत. त्यानंतर राज्य संघटना पुढचं जे पाऊल उचलेल त्याप्रमाणे आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
सर, आता तुम्ही जिल्हाधिकारी यांना भेटले, त्यांनी काय आश्वासन केलं?
त्यांनी सांगितलं की तुमची जी मागणी आहे ती वाड्या वस्तीवरच्या विद्यार्थ्यांच्या सोबत शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणून आपलं जे निवेदन आहे हे सर्व निवेदन मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांपर्यंत निश्चित पाठवेल आणि याच्या संदर्भात ती शासनाने दखल घ्यावी अशा पद्धतीची विनंती देखील या ठिकाणी करणार आहोत, अशा पद्धतीने देखील आम्हाला आश्वस्त करण्यात आलेलं आहे.
तुम्ही बघू शकतात या ठिकाणी जे शिक्षक वर्ग असतील आणि पाड्यामध्ये जे शिकणारे मुलं असतील ते शिक्षणापासून वंचित होण्याचं धोरण शासनाचं आहे. या संदर्भामध्ये आज या ठिकाणी शिक्षक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आलंय आणि शासनाने यांच्या मागणीकडे लक्ष देऊन यांना न्याय मिळावा या संदर्भात आज यांनी जिल्हाधिकारी यांना भेट घेतली. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.